माहुर येथे होणाऱ्या नमो चषक स्पर्धेत खेळाडूंनी सहभाग घेण्याचं भाजप युवा मोर्चाचं आवाहन. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने तेरा जानेवारीपासून माहुर येथे नमो चषक दोन हजार चोवीस स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेत तालुक्यातील खेळाडूंनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा असं आवाहन भाजपा युवा मोर्चाचे भाजपा माहूर तालुकाध्यक्ष विनायक राजू मुसळे यांनी केलं. तालुक्यातील ग्रामीण भागातील होतकरू खेळाडूंना खेळण्यासाठी व्यासपीठ मिळावं व सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून भाजपा युवा मोर्चा यांच्याकडून नमो चषक स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आले. यात cricket, kabaddi, kho kho, volleyball, football, बुद्धिबळ, रांगोळी, धावणे अशा विविध प्रकारच्या अनेक खेळांचा समावेश आहे. तरी सर्व खेळाडूंनी यात सहभाग घेऊन नमो चषक दोन हजार चोवीसचे मानकरी होण्यासाठी दिनांक बारा जानेवारीपर्यंत नाव नोंदणी करून स्पर्धेत सहभाग नोंदवावा असं आवाहन युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विनायक मुसळे यांनी केलंय.
नमस्कार, मी विनायक राजू मुसळे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष माहूर. मी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती आणि आवाहन करत आहे की भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्रातर्फे आयोजित भव्य राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव आणि सांस्कृतिक महोत्सव आपल्या माहूर तालुक्यामध्ये आणि किनवट विधानसभेमध्ये आयोजित केला आहे. यामध्ये cricket, kabaddi, kho kho, volleyball, football व असंख्य रांगोळी यासारख्या असंख्य खेळांचा समावेश आहे. तरी आपण सर्व युवक मंडळींनी आणि सर्व मं खेळाडू प्रेमींनी यामध्ये सहभाग नोंदवावा. बारा जानेवारीपर्यंत आपण एक ऑफलाईन किंवा ऑनलाईन नमो चषक डॉट इन याच्यावर आपली नोंदणी करू शकता आणि ऑफलाईन करायचे असेल तर आमचं रेणू दत्त सेल्सच्या ऑफिसवर येऊन ऑफलाईन नोंदणी करू शकता किंवा आमच्या कोणत्याही युवा मोर्चाच्या कार्यकर्त्याशी संपर्क करून आपण याची नोंदणी करू शकता. नमस्कार.
लोकनायक न्यूज प्रतिनिधी गणेश चव्हाण, माहूर, जिल्हा नांदेड.
Loknayak news.